मिनिटं सांगा तुमची प्रतिक्रिया. ताई, असं होत नाही ना. मागच्या प्रकरणामध्ये पण असंच झालं ताई. तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसेल तर असं होणार नाही ना.
अहो, मला एसपी प्रोटोकॉलचा विषय नाही, तुम्ही ऐकून घ्या.
मग तुम्ही प्रतिक्रिया देऊन टाका ना तुमच्या. ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले.
मी कागदपत्र आहेत.
2 मिनिटापासून बोलून टाका ना.
हो, त्यांना डॉक्युमेंट
हे आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार होत्या. मयुरी प्रकरणामध्ये असू दे, इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही
ऐका ऐका, सावकाश सावकाश.
तुम्ही मयुरी
हो, आम्ही बोलतोय, पहिल्या
समाज म्हणून.
प्रकरणामध्ये
तुम्ही काय केलं?
दिवसापासून
जर दखल घेतली
तुम्ही जर
बोललोय, तुम्ही
असती ना तर
एवढे
ऐकून घ्या.
आज वैष्णवीची हत्या झाली.
दिवे लावले असते तर आज ही वेळ आली नसती, हत्या झाली नसती.
हे हे असं होतंय,
वैष्णवीची हत्या, दलितांची
आती होत नाही मॅडम, तुम्ही
बोलून घ्या
हत्या
दिलं पाहिजे, बोललं
2
त्यामुळे झाली.
पाहिजे.
मिनिटं. आमची चर्चा सगळ्यांची
तर आम्ही जाऊ द्या तुम्ही
एवढं मयुरीच्या प्रकरणामध्ये 6 तास पोलीस स्टेशनला मयुरी होती,
झालेली आहे, प्लीज.
तुम्ही तुमची प्रतिक्रिया द्या ना
आम्हाला
पौड पोलीस
तिथं. मग तिथं बोलता
माहिती आहे, आम्ही स्वतः सुमोटो
रात्री 9
हा, मग
केलेले.
नंतर होती.
द्या सुमोटो केलं, तुमची प्रतिक्रिया सांगा ना मग.
एसपी ऑफिसला एसपींचे डॉक्युमेंट पूर्वी जुने 2024 यांचं बावधन ग्रामीणला होतं, ग्रामीणचे पौडचे बोलवलेत, बावधनचे बोलवलेत, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले म्हणून तिकडं पोलीस
अहो, तुम्ही प्रतिष्ठा जपण्याच्या मागे त्या पोरीचे काय हाल झाले, ती पोरगी गेलेली परत येणार आहे का?
तुम्हाला तुमच्या इकडं
चौकीला केस केलेला आहे.
प्रतिष्ठेचं पडलेलं आहे प्रत्येकाला.
अमुक अमुकला बोलवलंय, तमुक तमुकला बोलवलंय, हे बरोबर नाहीये. तुम्ही तुमचं दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे.
त्या काळात 8 महिने काहीच नाही झालं, पण 8 महिने झालंच नाही ना काही.
ते गेलेल्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे.
ऐका ना, न्याय मिळवण्यासाठीच आहे ना.
हा, मग सांगा ना तुमची भूमिका.
न्याय तो दुर्लक्षित झाला.
द्या ना भूमिका,
काय नाही दिला याच्यापूर्वी न्याय? आता सुद्धा 15 मिनिटं या दारामध्ये 15 मिनिटं विनंती करावी लागते तुम्हाला की बोला म्हणून.
अंमल तो दुर्लक्षित झाला नाही. हा, इथं विनंती करायची गरजच नाही.
या दारात विनंती करावी लागते तुमचा न्याय द्या म्हणून. आज त्या पदावर बसलाय, त्याची गरिमा सांभाळा तुम्ही.
सांभाळा.
नाही नाही, 8-8 महिने तुम्ही दखल घेत नाही हे योग्य नाही ना.
तुम्हाला आणि इथं 15 मिनिटं बोलायला तुम्हाला रिक्वेस्ट करायला लागते.
8-8 महिने दखल नाही घेतली.
एवढं सगळे जर हात जोडून सांगतात बोला बोला.
दारात तुम्ही एवढा वेळ.